श्रीरामपूर शहरातील अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम सुरू असल्याने अनेक व्यापाऱ्याचे धाबे, दुकाने उद्ध्वस्त झाली आहे. मेन रोड असो की संगमनेर रोड, स्वत संयम होऊन अतिक्रमण काढताना दिसत असताना शहरातील मेन रोड आणि छत्रपती महाराज रस्त्यावरील अतिक्रमण 50 फूट ऐवजी 40 फूट करिता राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि आम आदमीचे तिलक डोंगलवार यांच्या नेतृत्वाखाली शहरातील शेकडो व्यापाऱ्यांनी श्रीरामपूर नगरपरिषदेवर मोर्चा काढत व्यापाऱ्यांचे मागण्याचा निवेदन मच्छिंद्र घोलप यांना दिले. व्यापाऱ्यांच्या मागण्यात दखल न घेत असल्यास तीव्र स्वरूपात आंदोलनचा इशारा या ठिकाणी देण्यात आला.
काढू नका असा आमचा विरोधच नाही, फक्त ते कमी करा, 10 फूट कमी करा, म्हणजे त्यांना तिथे छोटी तरी जागा राहील, बाजारपेठ बंद होणार नाही.
व्यापाऱ्यांचा.
आपण जर बघितलं तर श्रीरामपूर शहरामधील अतिक्रमण काढायला मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली आहे, पण काही ठिकाणी त्यांनी 50 फूट अतिक्रमण काढलेलं आहे, तर काही ठिकाणी ते कमी प्रमाणात अतिक्रमण काढत आहेत. आपली त्यांना विनंती अशी होती की जे राज्य महामार्ग आहे त्या ठिकाणी 50% किंवा 50 फूट अतिक्रमण काढलं तिथपर्यंत योग्य आहे, पण जी मुख्य बाजारपेठ आहे त्या मुख्य बाजारपेठेमध्ये तुम्ही कमी प्रमाणात अतिक्रमण काढलं पाहिजे, जेणेकरून व्यापारी जगला पाहिजे, व्यापारी टिकला पाहिजे. व्यापारी टिकला तर शहर टिकेल, शहर टिकला तर तुम्ही आम्ही टिकणार आहे. त्यामुळे आमची विनंती एवढीच आहे की जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये कमी प्रमाणामध्ये म्हणजे 40 फूट अतिक्रमण काढलं पाहिजे.
एकंदरीत प्रशासनाने आपल्या मागण्यांचा विचार नाही केला तर पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
आता फक्त व्यापारी आलेले आहेत, प्रशासनाने जर मागणी मान्य नाही केली तर सागरभाऊ बेग व जय श्रीराम संघ यांच्यामार्फत पूर्ण तालुकाभर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि प्रशासनाला जाग आली नाही तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहोत, सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील जाऊन भेटणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की या व्यापाऱ्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे आणि यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला एक सांगतो, काल त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि विखे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे मी पूर्ण व्यापारी बरोबर आहे, व्यापारी अन्याय होणार नाही याची मी पूर्णतः काळजी घेणार आहे.
मोहिमेमुळे होतोय आणि काय पुढची आपली रूपरेषा असणार आहे?
आता इथं जसं ज्याप्रमाणे नितीन भाऊंनी आता सांगितलं का ज्या महामार्ग जो आहे तिथून जर 50 फूट काढलं तर ते रस्ते मोठे आहे, दुकानं मोठे आहे, तिथं जागा काहीतरी व्यापारीला 50 फूट काढल्यानंतर सुद्धा थांबल, पण मेन रोडचा जो रस्ता छोटा आहे आणि दुकानं छोटे आहे, तिथं जर 50 फूट जर अतिक्रमण काढलं तर 100-100, 200-200 दुकानं आणि व्यापारी उद्ध्वस्त होईल. आणि हे 200 व्यापारी जर उद्ध्वस्त झाले तर कुठलाही कार्यक्रम आपल्याला जर घ्यायचा असेल तर त्या आपल्या पूर्ण सामान्य जनतेला सुद्धा त्याचा ताण होणार आहे का खरेदी करणार कुठून. आणि एक खट्टी 200 जर दुकानं उठले तर त्यांचं पुनर्वसन होणार कसं. जर आपण 40% 40 फूट जर ते काढलं तर व्यापारी काहीतरी त्यांचं छोटं दुकान राहील, तिथून ते व्यवसाय करतील. आणि जर प्रशासनाने आमचं ऐकलं नाही तर बेमुद्दत आम्ही जोपर्यंत प्रशासन ऐकत नाही पूर्ण व्यापारपेठ बंद ठेवू आणि सर्व श्रीरामपूर तालुका नितीन भाऊ असतील, तिलक भाऊ असतील व सर्व व्यापारी संघटनेच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू.
मधून उफळला जातोय आणि कशा पद्धतीने यापुढील आंदोलनाची रूपरेषा असणार आहे?
काय आहे, काल जे अतिक्रमण काढण्यात आलं त्याच्यामुळं श्रीरामपूरची बाजारपेठ हे उद्ध्वस्त होण्याच्या दिशेने चाललेलं आहे. अनेकांचे या ठिकाणी गाळे निघले, त्यांचे संसार रस्त्यावर आलेले आहे. याच्यामुळं नक्कीच ते परिवार रस्त्यावर येतील. जसं सागर भाऊनी सांगितलं, नितीन भाऊनी सांगितलं, वेळ पडली तर उग्र स्वरूपाचं सुद्धा आंदोलन करावं लागन, मंत्र्यांना, पालकमंत्र्यांना यांना भेटावं लागन. आणि जर एवढं होऊन जरी नाही ऐकलं तर आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरू, पण या श्रीरामपुरातली जे व्यापारी आहे यांना न्याय देऊनच आम्ही या ठिकाणी थांबू. नेमास्टर रोड असन, मेन रोड असन किंवा जे मोठी बाजारपेठचे जे रस्ते या ठिकाणी 40 फुटाचं अतिक्रमण काढलं पाहिजे अशी विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
RKS न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट शफीक शेख, श्रीरामपूर.